नमस्कार विद्यार्थी मित्र, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. खास करून दोन हजार चोवीसमध्ये दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. जे विद्यार्थी दोन हजार चोवीसमध्ये दहावी पास झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना JEE आणि NEET परीक्षांकरिता तयारी करण्याकरिता पुस्तक संच हा वाटप करण्यात येणार आहे. हा पुस्तक संच mahajyoti म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था, म महाराष्ट्र राज्य, nagpur यांच्यामार्फत विनामूल्य देण्यात येणार आहे आणि जवळपास आठ हजार लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. यासाठी नेमका कोणत्या विद्यार्थ्यांना या माध्यमातून हे पुस्तक संच वाटप करणार करता येणार आहेत, यासाठी काही ऑनलाईन प्रक्रिया आहे ती कशी असेल आणि पात्रता अटी कोणत्या आहेत, कोणकोणते लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था mahajyoti, nagpur, महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत JEE आणि NEET परीक्षांकरता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पुस्तक संच वाटप योजना राबवली जाते आणि या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांकडून नोंदणी अर्ज मागवण्यात येत आहेत आणि या नोंदणी अर्जाचे अंतिम दिनांक हे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस असणार आहे. तरी महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जाती तसेच विश विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सन चोवीस पंचवीसमध्ये JEE NEET परीक्षापूर्व प्रशिक्षणाकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत पुस्तक संच वाटप करण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. एकूण लाभार्थी संख्या आठ हजार, चार हजार JEE करिता व चार हजार NEET. लाभार्थी संख्येच्या तुलनेत सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणाप्रमाणे तसेच इयत्ता दहावीमध्ये प्राप्त झालेल्या गुणांकनानुसार लाभ देण्यात येईल. तर या योजनेच्या लाभासाठी पात्रता दिलेली आहे. विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिलेअर उत्पन्न गटातील असावा. सन दोन हजार चोवीसमध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर योजनेच्या लाभाकरिता पात्र राहतील. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व दृश्य पद्धतीने जोडणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांची निवड ही इयत्ता दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल.
इयत्ता दहावीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांना सत्तर टक्के किंवा यापेक्षा जास्त, तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरिता साठ टक्के किंवा यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक आहे. विद्यार्थी शहरी किंवा ग्रामीण भागातील आहे किंवा कसे हे विद्यार्थ्याच्या आधार कार्डवरील नमूद पत्त्यावरून ठरवले जाईल. तर अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड पुढील व मागील बाजूसहित, रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, दहावीची गुणपत्रिका, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, दिव्यांग असल्याबाबतचा दाखला, अनाथ असल्याबाबतचा दाखला. आता आरक्षण obc एकोणसाठ टक्के, निरधिसूचित जमाती दहा टक्के, भटक्या जमाती आठ टक्के, भटक्या जमाती अकरा टक्के, भटक्या जमाती ड सहा टक्के, विशेष मागास प्रवर्ग sbc सहा टक्के. समांतर आरक्षण प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के जागा आरक्षित, दिव्यांगांकरता पाच टक्के जागा आरक्षित, अनाथांसाठी एक टक्के जागा आरक्षित. अर्ज कसा करावा? आता अर्ज हा mahajyoti nagpur या संस्थेच्या W W W dot mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डवरती JEE NEET परीक्षांकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप योजना या लिंकवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने आपण अर्ज करू शकता. अर्जासोबत ब मध्ये नमूद सर्व कागदपत्रे साक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडायचे आहेत. अटी व शर्ती मित्र, आता या ठिकाणी पंधरा सप्टेंबर ही अंतिम दिनांक देण्यात आली होती, परंतु ही दिना अंतिम दिनांक वाढवण्यात आली असून एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत आपण अर्ज करू शकता. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जांचा विचार केला जाणार नाही. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे तसेच निवडीची पद्धती बदलणे याबाबतचे सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालक mahajyoti यांचे राहतील. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्यास सदर योजनेच्या लाभापासून वंचित करण्यात येईल. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवर संपर्क करावा. यासाठी संपर्क क्रमांक शून्य सातशे बारा अठ्ठावीस सत्तर एकशे वीस किंवा एकवीस, email I D mahajyoti N G P at the rate Gmail dot com. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्या संपर्कातील किंवा आपल्या शेजारी पाजारी असलेले आणि दहावी पास होऊन आत्ता विज्ञान शाखेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ आपण शेअर करायचा आहे किंवा त्या पालकांपर्यंत आपण हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांना या mahajyoti योजनेचा लाभ घेता येईल आणि या JEE किंवा NEET परीक्षेसाठी जी पुस्तकं लागतात ती या योजनेच्या माध्यमातून फ्रीमध्ये या विद्यार्थ्यांना उपलब्ध होतील आणि ते त्यांची तयारी चांगल्या जोमाने करू शकतील. मित्र, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर आपल्याला या संदर्भात कुठलीही शंका असेल, अडचण असेल तर आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.